ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जलेश्वर तलावालगतचे अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आले. शहराच्या मध्यभागी असलेल्या जलेश्वर तलावालगतचे अतिक्रमण महसूलच्या पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्त JCBच्या माध्यमातून हटविले. हिंगोली शहरातील पुरातनकालीन असलेल्या जलेश्वर तलावाच्या सौंदर्यीकरणाला मुहूर्त लाभलेला असताना या तलावालगत अनेक नागरिकांनी केलेले अतिक्रमण हटविणे हे प्रशासनासमोर मोठे आव्हान होते. यापूर्वी महसूल पथकाने अनेक नागरिकांचे अतिक्रमण हटविले होते, परंतु त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने आणि अतिक्रमण हटविण्याचा मुद्दा विधानसभेच्या सभागृहात उपस्थित झाल्याने ही मोहीम थांबवली होती. तलावाच्या सौंदर्यीकरणाला शासनाकडून निधी प्राप्त झाल्याने पुन्हा एकदा अतिक्रमण हटावच्या हालचाली गतिमान झाल्या. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांच्या नेतृत्वात तलावालगत असलेल्या अतिक्रमणधारकांना काही दिवसापूर्वी दिनांक 1 मार्च रोजी अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याच्या नोटिसा बजावल्या होत्या. तरी देखील अनेकांनी वेट अँड वॉचची भूमिका स्वीकारून अतिक्रमण हटविले नव्हते. 2 मार्चला सकाळी उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार नवनाथ वगवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय हिवारे, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, उपअधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी राम सिद्धमवार यांच्यासह विविध विभागातील जवळपास 300 कर्मचारी आणि मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन हे पथक अतिक्रमण हटविण्यास निघाले. सकाळपासून जवळपास 200 नागरिकांचे अतिक्रमण हटविण्यात आले आहे, ज्यामध्ये काही नागरिकांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढून घेतले. कोणत्याही ठिकाणी अनुचित घटना न घडता अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वी झाली. तरी देखील प्रशासनाने सतर्कतेच्या दृष्टीने आरोग्य विभागाच्या यंत्रणेसह रुग्णवाहिका, अग्निशामक दल आदींना सज्ज ठेवले होते. सकाळपर्यंत अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच, सायंकाळपर्यंत अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच होती. आता हे अतिक्रमण हॉटेलनंतर या भागात मंजूर झालेल्या रस्त्याला कामाला व इतर सौंदर्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली. A7 News.